तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज एवढी घाई गडबड होती मागं, कारण आज होता आपल्या गावात साऊंड आणि मेन म्हणजे तो ऐन टायमावर लावलेला आहे आणि ऐन टायमावर जयंती काढायचा वेळ झाला. तर आज होती एकतीस मे आणि आज होता अहिल्यादेवी होळकरची जयंती. मग सगळे आपले मित्रमंडळी निघालो आपण कॅबिनमध्ये बसून, कारण मागचे काही चाब्या नव्हत्या आपल्याजवळ. नंतर पप्पा घेऊन आले, आम्ही साऊंड घेऊन निघलो पुढं. मग आता आपण लय जोरात आलो, कारण आता आपल्याला व्हिडिओ पण थोडा हे करणे म्हणून आपण पोहोचलो. तर पोहोचल्यानंतर मग आपण सगळं ओपन केलं मागचं कॅबिनेट. मग कॅबिनेट ओपन केल्यानंतर सगळे आपल्या गावातले पोर आले. आल्यानंतर आपण आता थोडंसं रिलॅक्स घेतलं पाहिजे, उघडलं गिगडलं. नंतर आता लगेच पब्लिक जमा झाली, साऊंड अजून काय चालू झाला नाही. पहिल्यांदा लावली आता अहिल्यादेवी होळकरची आरती, नंतर राडा.
धनगराची बानू दिसे गोरी गोरी पान, अर्पण मल्हारीच सार देह.
तर आता आपल्याला परमिशन नव्हती म्हणून आपण केला साऊंड बंद. बंद केल्यानंतर आपण निघालो आपल्या मेन स्पॉटवर, म्हणजे कुठं आपली जागा. तर आता सगळी पब्लिक घेऊन निघालो आपण. तर ब्लॉग लय गडबडीत झाला, सॉरी काय चुकला. भेटू मग आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.